शेंगा तोडून झाल्या आता आता निघालोत, कारण चिखल असले पाऊसच कमी व्हाय नाही आणि तेवढ्याच झाल्या तोडायच्या. ह्या गोणीत काही थोड्या आता बांधा बांधानेच तोडल्यात, कारण मध्ये तर काय शिरताची आहे ना. तर हे बघा. तर हाय मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आहे का नाही? कारण आमच्याकडे तर भरपूर पाऊस आहे आणि सकाळपासून म्हणजे चालूच आहे आज पाऊस थोडा टिपटिपी. पण आता उद्या बाजार आहे रविवार, त्याच्यामुळे मुगाच्या शेंगा तोडायच्या. तर आता शेंगा तोडायला चालले, कारण छत्री घेऊन चालले. आता पाऊस तर काही कमी व्हायना, कारण वाट बघून वाट बघून उलटं वाढायला लागला, पण कमी काय व्हायना. तर म्हणलं चला आता असंच जावा तोडायला छत्री घेऊन, जेवढ्या होत्या तेवढ्या. मग तर निघाले, कारण चिखल पण जास्त आणि पाऊस पण लय आहे. वरून तर चालूच आहे, कसं घसरतं इथं वल्ल्यामुळं. तर हे बघा चालले आता, कारण जास्त काय ना दोन तीन पाटाच तोडायच्या आता न्यायला ऐकायला. हिरव्या ऐकत्यात पण. आणि आता पण काय होणार, असं सारखं जर पाऊस चालू राहिला ना, शेंगा वाळलेल्या पण जाग्यावर झाडाला करई देतं, पण ते वाहायला जातात, त्याच्यापेक्षा वल्ल्या पण ऐकतात ना, म्हणून शेंगा म्हणजे तोडायला चाललो. तर आता सध्याला एकटीच चालले मी आणि ते पण यायला लागले. तर म्हणलं मी जाते पुढं, तुम्ही या. तर ते बी येतील आता. ते बघा आमच्याकडे असा पाऊस, पाणी पण भरपूर आहे. तर तुमच्याकडे कसा पाऊस आहे? कारण आमच्याकडे तर भरपूर पाऊस चालू आहे, पाऊसच बंद व्हायना. कारण माणसाला कसं जास्त पाऊस आला तरी पण जमत नाही, कमी आला तरी पण जमत नाही. आता रोज रोज यायला तर सारखं कसं आहे, रोजच येतोय बाबा पाऊस, असं सारखं सुरूच असते ना. तर बघा आमच्याकडे तर हा का मुगा शेंगाच्या रानात आले मी आता. छत्री बंद करते, कारण पाऊस तर बंद होईना, पण आता छत्री बंद करून तोडते, कारण तोडायचं म्हणलं काय होणार ना. तर दाखवते तुम्हाला कसं आहे, कारण वाळलाय पण जास्त आता, हिरवा पण नाही लय राहिला. तर हे बघा असं राहिलंय, तर पातळच आहे, पण पाऊस चालू आहे ना. तर एक म्हणजे असं पाय पण लय फासायला, एक पाय काढून कसं होतं. तर अशा शेंगा आलेल्या ते बघा. तर वाळल्यात पण भरपूर आता, पण तोडल्याशिवाय पर्यायच नाही, थोड्या तोडायच्या आता, कारण लय वाळल्यावर पण उरकायचे नाही तोडायला. असं पाऊस जर सारखं लागला लागून तर मग त्याला कर येतात ना, त्याच्यामुळे तोडायला चालू आहे. पावसाच्या शेंगा तोडायला चालू आहे, वरून पाऊस, रानात पण पाणी किती आले. तर हे बघा ते पिशवीत तोडते. तरी असं मुग आलेला आहे. तर हे बघा मी पण तोडीत अशी, माझी एक पाटी भरली. हे बघा शेंगाची हिरवी हा बघा, अयो पडल्या पडल्या शेंगा, हो काय अशा तोडल्यात. तर अजून एक पाटी झाली बघा, अजून चार पाट्या तोडते बघा अशा मुगाच्या हिरव्या शेंगाच, म्हणजे इकायला न्यायच्यात ना, त्याच्यामुळं तोडायला चालत आणि ताज्या ताज्या परत. तर हे बघा अशा शेंगा इतक्या झाल्या, म्हणजे अजून एकच पाटी झाली आता, म्हणजे अजून तीन तोडायच्या, चार पाट्या तोड्या तरी बाद झाल्या. तर वाळायला पण लय लागला ना, त्याच्यामुळे असं फुटतो वाळल्यावर. म्हणलं आता वल्यात तोडून इकलेलं परवडते ना. तर बघा छत्री घेऊन कार्यक्रम आहे चालू आमचा तोडायला. ते पण तोडू लागतात हिरव्या हिरव्या, तरी असं तोडतात. त्यांची पिशवी आणि माझी पाटी आहे, तर बघून बघून तोडायला लागतं ना आता, कारण बराचसा वाळला आहे, त्याच्यामुळं ते असं तोडायला चालू आहे.
चाललो होतो आम्ही घरी, कारण पाऊस तर कमीच व्हायना, मग आता कवरक थांबा इथं म्हणून बस केलं. तर हे बघा त्यांची पण एक छत्री, त्यांचं गठुडं आणि माझं छोटं गठुडं माझ्यापाशी पाड्यात घ्यायचं आहे. तर हे आता दोघं जण चाललो घेऊन आम्ही. तर हे बघा, कारण पाऊसच कमी व्हायला लय वेळ झाली वाट बघत होतं. बस थोड्या तोडल्या तर आयो एवढ्या तोडल्यात काही म्हणजे तरी पण म्हणजे चार पाट्या तोड्या ह्या बारक्या पाठीने. तर बस एवढ्या चिखल्या तरी बस झाल्या, कारण पाऊसच कमी व्हायना ना. आणि उद्या पण काय सांगता येत नाही, कारण पाऊस जर जास्त आला तर मग तसंच राहील विकायचं. म्हणून म्हणलं आता बस झालं एवढंच तोडायला. तर आता जातो होतो आम्ही, मग जास्त पाऊस पण लय वाढायला लागलाय, भिजायला लागलो होतो. तर हे बघा रानात पण कितकं पाणी, सगळं रानात पाणी एवढंच आहे. तरी बघा शेतकऱ्याची अशी अवस्था राहते, कारण पाऊस नाही, पाणी नाही, चिखल नाही, काही म्हणावं नाही लागत, कारण शेतात काम असले की कामच करावं लागते, कारण पर्यायच नाही. अजून आता जनावराला गवत न्यायचं आहे. हे झाले आता शेंगा तोडून. तरी बघा गवत तोडा द्यायचे, कारण पाऊस जरी असला तर जनावराला खायला लागतं. आपल्याला कशी भूक भूक लागते, त्यांना पण लागतं ना खायला. हे बघा गवत तोडायला न्यायचं. अहो एक जण गवत घ्यावं लागेल ना, थोडीशी गवत घ्या ना, नाही ही पाठी घ्या, मी घेते थोडं. त्यांना खायला नाही म्हणा, खात नाही. पण आता पाऊस थोडा बंद होणार आहे, कमी थोडा होतोय हो, सारखा चालूच आहे ना. त्यांना काय हे वाच आहे का बरं, भूक लागली म्हणून सांगत ना खायचंय म्हणून, असं थोडी आहे. आपल्याला कसं भूक लागली का आपण सांगत होतो, खरं आहे का नाही? पण त्यांना वाचा पण नाही ना, बाबा भूक लागली आम्हाला खायला द्या, असं काहीच नाही ना. पाऊस असला तरी चाललो, कारण आमच्याकडे तर लईच पाऊस आहे बाबा. पिऊ सटकत लई इथं, घसरायला लागले हो वल्ल्याने लई पाय. तर हे बघा तलाव तर वाहून वरून चाललं बार, कसं पाणी वाहतं इथून हे तलाव. हे बघा नदीचं पाणी वडा म्हणजे इतकं जबर वाहत आहे. ते रामफळीचं झाड लावलेलं आहे, ज्या साईडने सारे झाडच लावले होते. हे बघा इतकं पाऊस आहे हो. ओल्यातले हे होते हो. तर बघा आमच्याकडे कसा पाऊस आहे, इतका जोरा जोराने पाऊस आहे तरी बी पाऊस होता. आम्ही शेंगा तोडायची तयारी होती, कारण करं पण यायला लागले, तोडल्याशिवाय पर्याय नाही आता. तर झाले आता तोडून, घराजवळ आलोत, बस केलं तोडायच्या, कारण आता पाऊसच बंद व्हायना. पाऊस चालू झाला असता तर म्हणजे कमी झाला असता तर तोडल्या असत्या भरपूर, ते बंदच व्हायना तर काय करा. तरी बघा पाणी पण कसं दिसायचं, जसं काय पाण्यातून चालल्यासारखं वाटतं, एकदम पाण्याला म्हणजे जवळूनच वाटेल ना, कडीने बांधाने इतकं पाणी यायला. तर बघा ही आमची सोयाबीन आहे इथं घरापासली, तर बघा एकदम हाईट कसली वाढली, कारण कमरापेक्षा बी जास्त सोयाबीन आहे बघा ही, अशी सोयाबीन आली आमची. कारण ह्याची खरंच हाईट वाढली आणि छान पण आली बघा अशी, एकदम भारी आली. तर ती सोयाबीन आहे, पलीकडे साईडला लई नाही, पण अलीकडे साईडला जास्त वाढली बघा.